काय सरकार निर्णय जसा घेईल त्या निर्णयाला आपण आपल्यासारखा कसा घेईल याच्यासाठी त्यांना प्रयत्नशील आपण राहू की त्यांना भाग पाडायचा प्रयत्न करू. सभागृहात मीच एकटा नाही, जेवढे आमचे खासदार आहेत तेवढे आम्ही कशा पद्धतीने बोलता येईल तेवढे बोलू.
बाप्पा एक मिनिट, मी अंकुश मंगडे बोलतोय.
हा
बाप्पा, सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की आपल्या एस टी आरक्षणाची जी अंमलबजावणी किंवा धनगर समाजाचा तुम्हाला लोकसभेमध्ये विषय मांडायचा आहे, त्यांना फक्त महाराष्ट्रातलं जे संभाजीनगरमधले खिल्लारी परिवार आहेत, आमची नव्याण्णव टक्के लढाई पूर्ण झालेली.
हो,
विषय फक्त संभाजीनगरमध्ये जे खिल्लारी परिवार आहेत त्यांचं प्रमाणपत्र रद्द करून आम्हाला संवैधानिकरित्या आम्हाला आरक्षण मिळतं. फक्त तुम्ही त्याचा सकल धनगर समाजाच्या वतीने आवाज उठवला आणि ह्या समाजाला न्याय द्यावा.
मला हे जी काय ही जी काय प्रकरण आहे ना खिल्लारीचं, हे मला द्या, मी त्याचा अभ्यास करतो, म्हणजे मला त्याच्यावर बोलता येईल, मी बोलतो. आता आहे प्रकाश माझ्याजवळ आहे, प्रकाश कडून घेतो मी ते सगळं.
आता येणारं जे आता आता मला वाटतं तीन महिन्यानंतर जे येणार आपलं लोकसभेचं अधिवेशन बावीस, येणाऱ्या बावीस तारखेला आमची समाज बांधवासारखे सकल धनगर समाजातर्फे तुम्हाला कळकळीची विनंती, हा समाज खांद्याला खांदा देऊन लढणारा समाज आहे.
नाही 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 आता बावीस तारखेला आहे.
फक्त या समाजावर प्रत्येक वेळेस येईल त्या सरकारनं अन्याय केलेला आहे, पण आता तुमच्या हातात संविधानिक पद आहे, तुम्ही या बीड जिल्ह्याचे खासदार आहात आणि तुमच्याकडे समाज खूप आशेनं पाहतो.
मी ऐक ना, मी शंभर टक्के हा विषय सभागृहामध्ये बोलणार आहे आणि बोलून ते करता. आता कसं आहे, जो सरकार हे त्याच्यावर न बोलता आपण आपल्याला कसं करता येईल त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न मी तुमच्या जे तुमचे म्हणणं आहे ते जशाला तसं मी तुमच्या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा आहे, इथे इथं जाहीर करतो. आणि अशाला असं मी सभागृहात मांडणार, ते सभागृहात मांडले तुम्हाला कळल. बावीसला सेशन चालू होते, तेवीसला बजेट आहे, तेवीसच्या नंतर पंचवीसच्या नंतर कधी बी ज्यावेळेस बारा तारखेपर्यंत अधिवेशन आहे तोपर्यंत मला ज्या दिवशी मला बोलण्याची संधी मिळणार आहे त्या दिवशी मी हा विषय बोलतो. आणि माझा तो आयुष्यातला पहिला पीच असणार आहे लोकसभेत, त्या भाषणातच मी तुमचा विषय बोलणार.
आणि तुमच्या सगळ्या बोलण्यातनं एक लक्षात येते की तुम्ही नक्कीच आम्हाला हे मुद्दा चांगल्या पद्धतीने लावून धरून आम्हाला न्याय देताल. तुमच्यावर आज समाज वेगळ्या आशेनं करतो. आणि आमचे जे प्रतिनिधी धारूरचे यशवंत अण्णा गायके तुम्हाला ते डॉक्युमेंटचा पुरावा सगळं देतील आणि वेळ पडली तर आम्ही तुम्हाला भेट घेऊन आमच्या आरक्षणासाठी
हो हो, काय अडचण भेटायला आहे मी इथंच आता पंधरा तारखेपर्यंत बीड जिल्ह्यातच आहे, काही कधी पण.
चालतं चालतं तुम्हाला येऊन भेटतील, ते बोला त्यांच्याशी.
हो हो चल.
बाप्पा, हा मी यशवंत अण्णा गायके बोलतो.
हा बोला ना अण्णा, बोला.
तुम्हाला धनगर आरक्षण आरक्षणाबद्दल संपूर्ण माहिती आणि सगळं टोटल आतापर्यंत तो सत्तर वर्षाचा जो इतिहास आहे, हा तुम्हाला पूर्ण संपूर्ण माहिती मी देतो.
तुम्ही मला संध्या संध्याकाळी संध्याकाळी येता का केसला? हो.
पूर्ण डाटा घेऊन तुम्हाला पूर्ण डाटा देतो. आणि तुम्ही आज संसदेमध्ये नवीन खासदार आहात. आमच्या.